सेलू शहरात ऐन दिवाळीत दिव्याखाली अंधार. वर्धाच्या सेलू शहरात ऐन दिवाळीत रस्त्यावरील आणि बस स्थानकावरील स्ट्रीट लाईट तसेच हाय मास्ट लाईट बंद असल्याने ऐन दिवाळीत दिव्याखाली अंधार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. सेलू नगर पंचायत अंतर्गत गेल्या काही महिन्यांपासून पथदिवे बंद आहे. नवरात्रोत्सवादरम्यान रस्त्यावरील काही भागातील दिवाबत्ती सुरू करण्यात आली, पण आता ऐन दिवाळीत बऱ्याच भागात दिवे बंद असल्याने नगरपंचायत प्रशासनाच्या प्रशासकीय कारभारावर प्रश्न उपस्थित केला जात आहे. सेलू नगरपंचायत झाल्यावर येथील शहर विकास हा वेगाने होईल अशीच अपेक्षा होती, पण विकासाची मंद गती मात्र विविध कारणांमुळे पुढे आली आहे. नगरपंचायत अंतर्गत दिवाबत्ती कर तसेच शिक्षण कर देखील आकारण्यात येते आहे. दिवाबत्ती कर आकाराला जात असताना वर्षभर मुख्य मार्गावर अनेक दिवे बंद असतात, पण किमान दिवाळीमध्ये तरी रस्त्यावरील असलेले दिवे सर्व दिवे सुरळीत सुरू राहावे अशी रास्त अपेक्षा नागरिकांची आहे. आज घडीला सेलू बस स्थानकावर असलेला हाय मास्ट लाईट बंद आहे. बस स्थानक म्हणजे सर्वात जास्त वर्दळीचे ठिकाण आहे. येथे ग्रामीण भागातील असंख्य प्रवासी रात्री बसच्या प्रतीक्षेत असतात. तर सेलू शहराच्या मुख्य चौकात देखील हीच अवस्था आहे. यशवंत चौक, बस स्थानक चौक, जोशी नगर चौक याशिवाय वडगाव चौक आदी भागात लावण्यात आलेले कित्येक रुपयांचे हाय मास्ट लाईट हे शोभेची वस्तू ठरत आहे. शहरात विविध भागात देखील हीच अवस्था पाहायला मिळते आहे. नगरसेवक आणि नगर अध्यक्ष यांच्यासह मुख्याधिकाऱ्यांना हा दिव्याखालचा अंधार दिसत नाही का, असाच प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. अनेकांनी नगरपंचायत प्रशासनाला ही बाब लक्षात आणून दिली, पण याकडे का दुर्लक्ष केले जात आहे असाच प्रश्न आता उपस्थित होत आहे. नगर प्रशासन जर लक्ष देत नसेल तर मग जिल्हा प्रशासनाने तरी किमान ही समस्या सोडवावी अशीच मागणी होते आहे.